समोर सुंदर अशी दावण आपल्याला पाहायला मिळते.
हॅलो.
शर्यत शर्यत टोटली बैल आपल्याला पाहायला मिळते. समोर बघू शकता, खिलार नंदी पाहायला मिळतोय. चांगल्या फिटनेस मध्ये आपल्याला पाहायला मिळतंय आणि नंदीची विक्री झालेली पाहायला मिळते. आणि नमस्कार, Rohidas Jogale YouTube चॅनलतर्फे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. ठाणे जिल्ह्यातील सर्वात मोठी ओळखली जाणारी यात्रा म्हणजे म्हसोबा यात्रा आणि प्रामुख्याने ही जत्रा दरवर्षी मोठ्या प्रमाणात आपल्याला भरताना पाहायला मिळत असते. आणि म्हसा यात्रेचं वैशिष्ट्य म्हणजे येथील बैल बाजार हा प्रामुख्याने मोठ्या प्रमाणात भरवला जातो. आणि यावर्षीच म्हणजे 3 जानेवारी 2025मध्ये म्हसा यात्रा आपल्याला पाहायला मिळेलच. आणि आजची तारीख आहे 1 जानेवारी 2025मध्ये आपण येथे आलेले आहोत. बैल बाजाराचं पाहायला गेलं तर 3 जानेवारी म्हणजे जत्रेच्या अगोदर, यात्रेच्या अगोदर एक दिवस अगोदर हा बैल बाजार भरत असतो. आणि ठाणे जिल्ह्यातील सर्वात मोठी यात्रा असल्यामुळे ही यात्रा फक्त ठाणे जिल्ह्यापुरती मर्यादित नसून येथे महाराष्ट्रातील अनेक अनेक जिल्ह्यातून लोक येथे येत असतात. आणि जो काय बैल बाजार आहे, आपण मागच्या बाजूला बघू शकता की बैल येथे देखील आलेली आहेत. आणि सध्याचा जो बैल बाजार या संदर्भात देखील माहिती घेऊच. पूर्वनियोजन काय असणार येथील यात्रेचे या संदर्भात देखील आपल्याला या व्हिडिओ मार्फत आपल्याला माहिती मिळेलच. ब्लॉग असाच आपण कंटिन्यू करा. समोर सुंदर अशी दावण आपल्याला पाहायला मिळते.
हॅलो.
शर्यत शर्यत टोटली बैल आपल्याला पाहायला मिळते.
अंजाबचा पाहुणा आता व्हिडिओ टाकायला आलो.
टोटली आदत वासरे आपल्याला पाहायला मिळतात आणि ग्राहकांची गर्दी देखील बघू शकता. आपण आता मालकासोबत चर्चा करतो याविषयी. बाबा नमस्कार.
राम राम.
नाव काय आपलं?
पांडुरंग रामचंद्र धुमाल.
ओके, कुठून आलात?
कोरावल्यावरून.
कोरावल्यावरून. बघा, इतकं वय झालं तर आपलं एक वय किती आहे तरी?
वय माझा 75.
ओके, एक बैलगाडा क्षेत्राची आवड दिसते आपल्याला.
हा, पहिल्यापासून आवड आहे आपल्याला.
कारण ती दावण बघितली ना, पूर्ण बैलगाडा क्षेत्राशी निगडीत आहे. टोटल खिलार वगैरे नंदी आहेत आणि आदत आपल्याला वासरे पाहायला मिळतात.
हा. हा.
ओके, आता हे नंदी आपण कुठून घेतलं, म्हणजे खरेदी कुठून केली?
आम्ही बेला, चाकण, जुन्नर इथून खरेदी केली.
ओके. आता म्हसा बाजार हा ठाणे जिल्ह्यातील मोठा म्हसा यात्रा म्हणून संबोधला जातो आणि महाराष्ट्रामध्ये एक नंबर यात्रा आहे.
हा, महाराष्ट्रात एक नंबर यात्रा आहे. शेतकऱ्याची यात्रा आहे.
आता हा जो काही नंदींचा प्लॅनिंग आहे, हा किती दिवसा अगोदर केला आपण?
आम्ही 20-22 दिवस आधी आणली बैला.
ओके, आता आपण कधी उतरवली इथं?
ही आता उतरवली एवढ्यात.
आताच उतरवली.
हा.
आणखी काही नंदी येणार आहेत का म्हणजे दावणीला?
हा, येणार आहेत, येणार आहेत. घरून दोन गाड्या येणार आहेत आणखी.
ओके, आता मी बघितलं उतरवल्या उतरवल्याच आपल्याला गिरायका चालू आली, कारण क्वालिटी एकदम नंदी आपल्याला शर्यतीला एक नंदी आपल्याला पाहायला मिळते.
हो. हो, आम्ही शर्यतीचीच बैल आणतो.
ओके. आता बघा, मागच्या बाजूला जेवढं पण नंदी आहेत ना, एक थोडी प्राइस सांगा ना मला, म्हणजे किंमत सांगा ना थोडक्यात. आता तो सुरुवातीला जो वासरू आहे, किती प्राइस आहे?
हा, तो वासराची 45,000 रुपये किंमत आहे.
पंचेचाळीस हजार. त्याच्यानंतर हा दोन नंबरला येतो.
हा, ह्यो याची ना 51,000 रुपये किंमत आहे.
ओके, आणि बाजूला येतो आता?
बाजूला आहे याची ना, याची 40,000 रुपये किंमत आहे.
हा, म्हणजे 40-50 या दरम्यानच किमती आहेत.
हा, ह्या दरम्यान वासरा आहे.
आता पूर्ण आदतच आहेत का काय आहेत त्यामध्ये दात?
हा, पूर्ण आदतच आहे, दात नाही लावलेले.
आदतच. याचा एक विशेषता आहे की आपण आदत वासरूच का आणता म्हणजे दावणीला? काय कारण काय म्हणजे आदतच का आणता?
ते शर्तीला पला करता आणतो आम्ही, गाड्याला पला करता आणतो आम्ही.
की आता हा म्हसा बाजार झाल्यानंतर आपण दुसऱ्या कुठल्या बाजाराला जाणार आहे का म्हणजे?
हा, बेल्याच्या बाजारला जाणार आहे.
बेल्याच्या बाजाराला म्हणजे हाच व्यवसाय आपला कंटिन्यू चालूच असतो.
बेल्याच्या बाजार. हा, बेल्याचा बाजार चालू आहे.
आता बघा, शर्यतीसाठी आपली स्वतःची घरची काय बैल आहेत का?
घरची चार बैल आहेत हा.
चार बैल आहेत.
टिक्या बैल आहे, नाव गाजलेलं आहे दादा, टिक्या बैल कोरावले.
नक्कीच या चॅनलद्वारे प्रयत्न असेल की त्या नंदीची देखील मुलाखत घेण्याचा. आणि बाबा नंबर सांगा ना आपला.
9226.
हा.
9226480726.
नक्कीच आपण बघा, जेव्हा आपण म्हसा यात्रेमध्ये याल ना, सुरुवातीलाच ही मोठी दावण आपल्याला शेतामध्ये पाहायला मिळेल. आणि नक्कीच या नंबरला देखील कॉन्टॅक्ट करून आपण त्यांच्याशी या संदर्भात संवाद साधू शकता, कारण वेगवेगळे आपल्याला नंदी यांच्या मार्फत आपल्याला पाहायला मिळतील. म्हसा यात्रेसाठीच नाही, नंतर पण आपल्याला मिळतील नक्कीच.
हा,
बाबा, किती वर्ष आला आपण हा व्यवसाय करता म्हणजे?
50-60 वर्ष झाली या बैल खरेदीला.
की बघा आता याच्यामध्ये ना 2-3 दिवसा अगोदरच जवळजवळ एक 4-5 दिवस हा जो काही बैल बाजार हा असतो इथे. आणि इथे विशेषतः म्हणजे ना कुठलाही असा विंचू असेल किंवा कुठलाही जनावर म्हणजे चावत नाही थोडक्यात. काय आहे म्हणजे नेमकं वैशिष्ट्य म्हसोबा यात्रेचं? म्हणजे असं कुठलाही विंचू वगैरे असेल, साप असेल, असं चावत नाही.
हम्म? नाही ना, साप नाही, विंचू नाही दिसणार. म्हसोबाचा आशीर्वाद आहे, कोणाच्याच काही झालेला नाही.
नक्कीच दादा, नक्कीच बाबा, जी काही आपली दावणीला एक 10 ते 11 नंदी आणलेली आहेत आपण, लवकरात लवकर जी काही विक्री होईलच यात मात्र शंका नाही. आणि नक्कीच पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद बाबा. समोर आपल्याला दावण, मोठी दावण आपल्याला पाहायला मिळते आणि मालक आहेत नंदीचे. दादा, नाव काय आपलं?
आपलं रामदास सीताराम गांधी.
ओके, कुठून आलात आपण?
मी अहमदनगर जिल्ह्यामध्ये.
ओके, आता जे काही दावण आणलेली आहे, नंदी कुठल्या जातीचे आहेत?
एक गावठी, आपले गावठी आहे, डांगी. हा, डांगी.
डांगी जातीचे आहेत. आणि दुसरे अजून मिक्स आहेत ते?
डांगी मिक्स आहे खिलारमध्ये.
खिलारमध्ये आहेत. ओके, आता हे जे काही नंदी आहेत आता हे डांगी जातीचे, प्राइस काय आहे?
हा. हा. त्यांची प्राईज आहे 95,000.
95,000 एका नंदीची?
हां. नाही, दोन इंची जोडीची.
ओके, ठीक आहे. आता कधी आलात आपण इथे?
आम्ही काल आलोय.
ओके, म्हणजे 2 दिवसा अगोदरच आपण इथे आलात.
हा, 2 दिवस अगोदर आपण इथे आलोय.
ओके, आता जे काही नंदी हा बाजार म्हसा बाजार झाल्यानंतर कुठे झाला आपण, म्हणजे कुठल्या बाजाराला आता?
आता हा बाजार झाला का आमचा तिकडं पेड्याला बाजार आहे आमचा.
ओके, जे काही नंदी आहे ते किती जाती आहेत म्हणजे?
हा एक नंदी ना दोन जाते आणि तिकडला चार जाते.
ओके, म्हणजे 2 ते 4 जातीप्रमाणेच आहेत.
हा.
आदत वगैरे कोणते नंदी आहेत का?
हा, आदत आहेत ना, याच्यामध्ये आहेत ना.
आहेत का?
आदत पण आहेत, दोन दात आहे, सहा दात आहेत असे.
ठीक आहे, नंबर सांगा ना आपला.
वयमान बघून. 9595310873.
ठीक आहे, नक्कीच जे काही 2 दिवसा अगोदरच आलेत दादा मार्केटमध्ये, नक्कीच आपण कॉन्टॅक्ट करू शकता या नंबरला. एक मोठी दावण आपल्याला पाहायला मिळते. धन्यवाद दादा माहिती दिल्याबद्दल.
हो.
समोर आपल्याला सुंदर असे दावण पाहायला मिळते आणि समोर नंदी, एक शर्तीलायक नंदी आपल्याला पाहायला मिळतात.
सुंदर असे खिल्लारी
समोर मालक आहेत स्वतः. नाव काय दादा आपलं?
रोहिदास होते.
ओके, आणि कुठून आलात?
आम्ही सातेवाडीवरून, अकोले तालुका.
ओके, आता समोर जो काही नंदी आहे पुढे सुरुवातीला खिलार नंदी आहे का तो?
हा.
आता बघा, हे दोन नंदी आहेत. किती जाती आहे? बाजूचा नंदी आहे तो?
आदत आहे तो.
आदत आहे आणि हा?
दोन जाती.
दोन जाती आहे. ओके, किती दिवस झाले आपण इथे आलात?
आता आता सकाळी आलो.
सकाळी आलात. ओके, काय गिरायका वगैरे झाली का नंदीना?
हा, येतात ना.
ओके, प्राइस किती आता या दोन्ही जोडी घ्यायचं आलं तर किती प्राइस आहे हे दोन्ही?
लाख, 1 लाख.
1 लाख. ओके, आता ठीक आहे, चारच नंदी आणले का अजून आहे काय धावून?
नाही, एवढे चारच आहेत आमचे.
ओके, म्हणजे बसल्यानंतर काय प्राइस कमी जास्त होईल ना?
हा, होणार ना.
ओके, ठीक आहे. आता हा बाजार झाल्यानंतर कुठे जाता आपण, कुठल्या बाजाराला आता?
आमच्याकडे बेल्ला.
नक्कीच धन्यवाद दादा माहितीसाठी. समोर आपल्याला पूर्ण आदत दावण पाहायला मिळते आणि मालक आहेत समोर.
हो.
बाबा नमस्कार.
नमस्कार.
ओके, नाव काय आपलं?
बाळू माधू गुडे.
ओके, कुठून आलात आपण?
उंबडपाडा, सरडगाव.
ओके, किती वर्ष आले आपण म्हसा यात्रेमध्ये आता?
मी लॉकडाऊन पासून बंद होतो, त्याच्या आधी 10 वर्ष केला बा असं बघा.
हे बघा, आपण मी बघितली ना दावण, पूर्ण आदत दावण पाहायला मिळते, म्हणजे आदत वासरूच का आणता आपण?
हा. सांभाळा करता लोकांना सांभाळा करता 2 रुपये वाढतात असं.
बरोबर, ठीक आहे. आता बघा यामध्ये दावण अजून येणार आहे का?
हा, येणार आहेत, 5 बैल यायचे.
ओके, तर आपला बघा यामध्ये ना किती वर्ष आलं आपण व्यवसाय करता?
व्यवसाय करताना लय 20 वर्ष झाली माझी, पण लॉकडाऊन पासून बंद होतो जरा.
हा, बरोबर. बैलगाडा शर्यतीची वगैरे काय आवड आहे का आपल्याला?
नाही नाही, आवड नाही तिने.
आहे का?
फक्त ही सांभाळाची सांभाळाची ना विकायची.
फक्त व्यवसाय करता आपण. तर म्हसा बैलवार बाजार झाल्यानंतर आपण कुठल्या बाजाराला आता, म्हणजे बेलेच्या बाजाराला.
बेलेच्या बाजाराला जातो.
या व्हिडिओद्वारे विनंती असेल की जेव्हा पण आपल्याला आदत जर वासरं हवे असतील ना, तर सुरुवातीलाच आपण जेव्हा पण म्हसा यात्रेतून बाहेर निघताना बैल बाजाराकडे येताना तर सुरुवातीलाच हे दावण मिळेल. आणखी देखील त्यांच्या दावणीला इथे वासरं येणार आहेत.
धन्यवाद बाबा माहिती दिल्याबद्दल.
बाय.
नंदीची विक्री झालेली पाहायला मिळते आणि जे काही मालक आहेत ते आपल्या समोर आहेत. दादा, नाव काय आपलं?
सीमाजी गोविंद गबाले. सीमाजी गोविंद गबाले.
ओके, आणि कुठून आलात आपण?
अकोला तालुका.
ओके, कधी आलात?
मंगळवारी.
मंगळवारी. बघ, आता जो काही नंदी आहे, गुलाल पाहून समजते की त्या नंदीची विक्री झालेली आहे. कितीला म्हणजे विकला?
ते 50ला विकले.
50,000ला. कुठे म्हणजे मालक कुठला आहे समोरचा?
मालक इकडचंच खालचं, एवढं नाव नाही सांगितलं.
कर्जतचा मालक आहे. ठीक आहे, किती नंदी आणलेत आपण?
दोन आणले.
ओके, आता आणखी काही नंदी आहेत की दोनच आहेत?
आमच्यावाले दोनच आहे, इकडे आहेत ना साईडनं गावाल्यांचे.
ते आपला नंबर सांगा ना.
7498652152.
ठीक आहे, धन्यवाद दादा माहिती दिल्याबद्दल. समोर आपल्याला दोन्ही नंदींची जी काही खरेदी झालेली पाहायला मिळत आहे आणि माहिती मिळाली की 70,000ला खरेदी झालेली आहे. आपण 2 दिवसा अगोदरच म्हसा यात्रा इथे बैल बाजारात आपण आलेले आहोत आणि इथे बैल बाजार आपल्याला भरलेला पाहायला मिळतोय आणि जसं जसं टायमिंग होते तशी अशी जे काही नंदी यायला सुरुवात होते आणि एक अंदाज आहे की आज रात्रीतून बैल बाजार मोठ्या प्रमाणात आपल्याला भरलेला पाहायला मिळेलच. समोर आपल्याला दावण पाहायला मिळते, खिलार आणि गावठी मिक्स आहेत आणि समोर मालक आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव काय आपलं?
दुंदारामा बुळे.
कुठून आलात?
हे कोतुळवरून.
किती वर्ष आला आपण इथे आता?
इथं आता कमीत कमी 10-12 वर्ष झाले.
ते दावण एकट्याची आहे की त्याच्यामध्ये दुसरे पण मालक आहेत?
हे मालक आहेत ना, भावाचे आहेत, काही शेजारवाले काय आहेत.
की आता दावणमध्ये बघा जेवढे पण नंदी आहेत, किती जाती आहेत नंदी असे?
नंदी काही आदत मध्ये आहेत, काही दोन दात, काही चार दात असे आहेत.
की आता गिरायका वगैरे चालू आहेत का? दोन दोन दिवसा अगोदर झालात ना आपण इथे?
हा, चालू आहे, चालू आहे.
चालू आहे ते.
हा.
आपला नंबर सांगा ना.
नंबर 9404 53 4973.
ओके. नक्कीच आपण 2 दिवसा अगोदर हा व्हिडिओ बनवतोय, तर अवश्य आपण या नंबरला कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद दादा माहिती दिल्याबद्दल. समोर आपल्याला नंदी खरेदी झालेले पाहायला मिळतात. समोर दोन्ही नंदींची जोडीची खरेदी झालेली आहे आणि खरेदी केलेली आहे ना तुम्ही नंदींची?
खरेदी केलेली.
ओके, कितीला गेली खरेदी?
75.
ओके, कुठून आलात आपण?
आम्ही वांगणी.
वांगणीवर. नाव काय आपलं?
परशुराम कानू मोरगे.
ओके, आता हे नंदी घेतलं ते शर्यतीसाठी का कसं आहे?
शर्यतीसाठी.
हे नक्कीच बैलगाडा क्षेत्र मोठ्या प्रमाणात आपल्याला महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळत आहे आणि एक आजोबांची देखील एक आवड आहे बैलगाडा क्षेत्रामध्ये.
हा हा. हा, त्याच्यामध्ये.
नक्कीच. आणि आणखी काय खरेदी करणार आहेत का?
आणखी काही नाही आता.
धन्यवाद दादा माहिती दिल्याबद्दल.
हा, चालेल.
समोर बघू शकता खिलार नंदी पाहायला मिळतोय, चांगल्या फिटनेसमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय आणि समोर मालक आहे नंदीचे.
पिंपळगाव.
दादा, नाव काय आपलं?
किसन बबन.
कुठून आलेत?
कोपरा मांडव.
ओके, आता नंदी एकच आणलाय का आपण खिलार जो समोर येतो? एकच आणलाय. प्राइस किती?
सांगायला 65,000.
ओके, म्हणजे बसल्यानंतर कमी जास्त होईल.
होईल.
किती वर्ष आलं इथं आपण इथं?
दरवर्षीच येतो ना.
ओके, आता 2 दिवसा अगोदरच आपण इथे आलात आपण.
हा, रात्री आलो.
ओके, म्हसा यात्रेबद्दल काय सांगाल आपण?
काय नाही भाऊ, आता काय सांगायचं, यात्रेचा येतोच दरवर्षी आम्ही.
ओके, आणि किती दाती आहे नंदी? दोन दाती. ठीक आहे. गिरायका मी बघितलं की गिरायका चालूच आहे त्या नंदीला. ठीक आहे, नंबर सांगा ना आपला, म्हणजे कोण असेल ते कॉन्टॅक्ट करतील ना, इच्छुक असेल ते.
7218.
हां, थोडं जोरात सांगा ना.
64, परत सांगतो.
परत सांगा.
7218647379.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
समोर आपल्याला मोठी दावण पाहायला मिळते खिलार बैलांची आणि मालक आहेत समोर. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव काय आपलं?
बाळू भोईर.
कुठून आलात आपण?
जुन्नर.
ओके, आता समोरची दावण मी बघितली, मोठी दावण आहे. कधी आलात आपण इथे?
काल आलो.
म्हणजे आपला जो काय म्हसा बाजार आहे तो 3 तारखेला आहे, म्हणजे परवा आहे.
परवा.
एक दोन दिवसा अगोदरच आपण इथे आलात.
हा, आरामासाठी.
ओके, आता किती वर्ष आलं तुम्ही येता इथं?
आम्हाला झाले 15-20 वर्ष.
आता बघा, तुमच्या मागच्या बाजूला देखील खिलार नंदी आहे, त्याची प्राइस काय आहे तरी?
याचे आहे 40,000.
ओके, म्हणजे बसल्यानंतर कमी जास्त होईल.
हा, मागं पुढे होईल.
जोडीने घेतल्यानंतर?
जोडीने घेतले होईल ना, 5-1 हजार कमी होईल.
आता म्हसा बैल बाजार आहे, त्याच्यामध्ये अनेक नंदी आपल्याला वेगवेगळे पाहायला मिळत असतात.
हो.
एकच जातीच्या नंदी आणल्या का आपण?
आहे ना, वेगळी जात पण आहे.
ओके. तर नंबर सांगा ना आपला.
9359863166.
ते नक्कीच अवश्य आपण कॉन्टॅक्ट करा, कारण 2 दिवसा अगोदरच आपण हा व्हिडिओ बनवतोय.
हो.
आणि सर्व खिलार आपल्याला जे काही नंदी पाहायला मिळतात. किती जाती आहेत तरी पण नंदी?
हे दोन दाती आहे, एक आदत आहे, असं दोन जाती आहेत.
ठीक आहे, धन्यवाद दादा.
हो.
दादा नमस्कार.
नमस्कार, बोल.
कुठून आलेत आपण?
जुन्नरवरून आलो.
ओके, मी आता दावण बघितली आपली, गावठी आणि खिलार मिक्स आहेत.
हो.
प्राइस किती आहे म्हणजे या नंदींची जोडीने घेतलं तर?
ची जोडीची 75 आहे.
75,000.
हो.
आणि बसल्यानंतर कमी जास्त होईल का?
हो, होईल.
ठीक आहे, आणि गावठी बाजूला आहे तुमच्या, त्या त्या नंदीची प्राइस किती?
त्याची प्राइस 30,000 रुपये.
30,000, म्हणजे बसल्यानंतर कमी जास्त होईल त्याच्यामध्ये.
कमी जास्त होईल.
ते किती वर्ष आले आपण इथे येता?
आपण 9-10 वर्ष झाले.
ओके, आता म्हसा बैल बाजार आहे, याबद्दल काय सांगाल आपण? आता 9-10 वर्ष आले जवळजवळ येता आपण.
आता हे बाजार महाराष्ट्रातील जे सर्वात मोठी यात्रा आहे ही. त्यासाठी आम्ही आणि हाऊस म्हणून एक येत असतो.
नाव काय आपलं?
दाभाडे विष्णू मंदिर.
ठीक आहे, नंबर सांगा ना.
9730308579.
ठीक आहे, धन्यवाद दादा.
धन्यवाद.
दावण बघू शकता आपण, गावठी आणि खिलार मिक्स आहेत. सध्या तरी 2 दिवस अगोदर आलो आहे आपण यात्रेमध्ये आणि जास्तीत जास्त गावठी नंदी आपल्याला पाहायला मिळतात. मग आज 1 तारीख आहे आणि बैल बाजार 1 तारीख आहे, तर म्हणजे 2 दिवसा अगोदर आपण बैल बाजारामध्ये आलो होतो आणि चांगल्या प्रकारे बैल बाजार भरलेला आपल्याला पाहायला मिळतो. नक्कीच शेतीलायक असेल, बैलगाडा शर्यतीशी निगडीत असेल, आपल्याला सर्व नंदी पाहायला मिळतील. रिक्वेस्ट असेल की उद्याच्या दिवसामध्ये देखील बैल बाजार मोठ्या प्रमाणात आपल्याला भरलेला पाहायला मिळेलच. आणि नक्कीच हा व्हिडिओ आपण येथे एंड करतो. एक शॉर्ट व्हिडिओ होता. उद्याच्या दिवसामध्ये देखील आपण चांगल्या प्रकारे आपल्याला या चॅनलद्वारे व्हिडिओ आपल्याला नंदींच्या पाहायला मिळतीलच. धन्यवाद. आणि नक्कीच असंच आपण जो काही सपोर्ट करत आहात असंच सपोर्ट करत राहा. नक्कीच पुढील आपल्याला चांगले व्हिडिओ आपल्याला नक्कीच या चॅनलद्वारे पाहायला मिळेलच. धन्यवाद.